नालंदा बुद्ध विहार बार्शी येथे चिरंजीवी रिषीता व संबोधी यांच्या वाढदिवसानिमित्त गवळी परिवाराकडून बौद्ध उपासिका यांना साड्यांचे वाटप. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आयुष्यमती भावना रत्नदीप रमेश गवळी यांची कन्या रिषिता व रुपाली संघपाल ज्ञान लोखंडे यांची कन्या संबोधी व आयुष्यमती चांदणी रमेश संतराम गवळी सर यांची नात यांचा वाढदिवस 4 जून रोजी मोठ्या थाटात पूज्य भंते सुमेध नागसेनजी यांच्या पावन आशीर्वादाने त्रिवेणी मंगल कार्यालय येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. याचे औचित्य साधून दर रविवारी नालंदा बुद्ध विहारात बुद्ध वंदना, संघ वंदना धम्माचे कार्य करणाऱ्या बौद्ध उपासिका यांना धम्मदान स्वरूपात पांढऱ्या साड्यांचे वाटप करण्यात आले. प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. दर रविवारी भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या पुस्तकाचेही वाचन चालू आहे. यावेळी बौद्धाचार्य दीपक कांबळे साहेब यांनी वाचन केले. त्यानंतर साड्यांचे वाटप ज्येष्ठ धम्म प्रचारिका ओमन ताई, प्रमुख उपस्थिती उद्योजक आयुष्यमान मुकुंद जानराव, माजी शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे साहेब, नालंदा बुद्ध विहाराच्या अध्यक्षा सुक्षाला खुणे तसेच गवळी परिवाराच्या हस्ते साड्यांचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये साधना वाघमारे, वैशाली सरवदे, प्रतिभा भातंबरेकर, कल्पना भातंबरेकर, जनाबाई लोकरे, मुख अंकुशराव, सुजाता कदम, सरिता काकडे, सुशीला बागडे, जयश्री गायकवाड, कविता मस्के, छाया वाघमारे, शकुंतला सुतकर, पार्वती शिनगारे, सुक्षाला खुणे, सुमन खुणे, ज्योती कांबळे, शोभा कीर्त कर्वे, रेश्मा कदम, अनिता भालेराव, चांदणेताई, पालखीताई, ओमनताई, प्रमिला झोंबाडे, अपर्णिता टेकाळे, विश्रांती कांबळे, कसबेताई, वंदना चंदन शिवे, गायकवाडताई, भालेरावताई, विद्या वाघमारे, बौद्धाचार्य कांबळेताई, श्रद्धा कांबळे, निशा काकडे, अंजली सरवदे व उपस्थित बौद्ध उपासिकांना साड्या वाटप करण्यात आल्या. त्यावेळी विष्णू कांबळे साहेब यांनी धम्मदानाविषयी गवळी परिवाराकडून आदर्श घेऊन अनुकरण करावे. सध्या बार्शी शहरात 2 बुद्धविहारी झाली असून तेथेही आपण पहिला रविवार व तिसरा रविवार आपण उपस्थित राहून बुद्ध वंदना संघ वंदना घेण्यासाठी यावे असे सांगितले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगन्नाथ गायकवाड यांनी केले. आयुष्यमान रमेश गवळी सर यांनी माझ्या नातीच्या वाढदिवसाचे निमित्ताने आपल्या येथील विहारात येणाऱ्या बौद्ध उपासकाने पांढऱ्या शुभ्र साड्यामध्ये विहारात येऊन धम्मवंदना, संघवंदना तसेच धम्माचा प्रचार करावा या उद्देशाने माझ्या परिवाराकडून माझा मुलगा डॉक्टर रत्नदीप गवळी यांच्या मुलीच्या निमित्ताने हा योग घडून आला. त्याबद्दल मी आनंदी असून तुमच्याकडून बार्शी शहर व परिसरात धम्माचे कार्य घडावे ही भावना व्यक्त केली. शेवटी आभार भीमराव कदम यांनी केले. उपस्थित पाहुणे व बौद्ध उपासक उपासिका यांनी प्रत्येक रविवारी बुद्ध विहारात यावे अशी विनंती सूचना यांनी यावेळी केली, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना रमेश गवळी सर यांनी सांगितले.